राहून दात घासायचं, कशाला दात घासतेस आज?
नाही बाबा, दात घासणार नाही मी. दात घासले बघ तर चालत नाही मला.
चालतंय, एक दिवस चालवायचं, काय होतं त्याला?
नाही नाही नाही, दात घासणार आहे.
नाही नाही, घासायचं नाही दात.
मी दात घासणार नाही बघ.
येणार ते ब्रश नाही दात घासायचा.
नको नको नको, मला दात घासणार नाही मी.
दात घासते.
हां.
चांगलं पांढरं निघालं पाहिजे बघ दुधागत. काय?
हां.
घास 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 जरा. काय काढून देऊ घासून तुला?
नको, घासतो मी.
दात काढून दे इकडं, घासून परत बसून दे तुला. दे की.
हां.
नको, जातो मग मी.
जा.
गुड मॉर्निंग भावांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आईसाहेबांना दात घासायला दिले. रोजची कामं तर तुम्हाला माहीतच आहेत. आवरून घेतो पटापटा, कामं सगळी आवरून घेतो. पुढचं काय करायचं, आपण निवांत बसणार आहे आज. लय काही कामं नाहीत आपल्याला, त्यामुळं चला गरमागरम चमचा आणायचा राहिला. आणि हे बघा, हे जिरा राईस आणि मुगाची उसळ. मुगच आहेत ना ते? खाणार का आता तुझं तू?
खातो की.
मोठ्यानं बोल की जरा.
खातो की.
पैसे पडतात होय बोलायला मोठ्यानं.
मोठं नाही, मोठं आवाज येत नाही मला.
हसत्या बघा निघाला निघाला. चमचा राहिला काय ना, एक काम करायला गेलं की एक काम राहतेच आपलं. एवढं भारी झालं की नाही मुगाची उसळ मला लय आवडते आणि खतरनाक असं फोडणी टाकल्यावर वास यायला. असू दे, आता आईसाहेब नाश्ता करणार, मी काय नाश्ता करत नाही आता, मला लय काम आहेत, पण असू दे. हे घे.
गरम गरम करा नाही तुला पण.
नाश्ता कर, मी आलो, बाकीची कामं आवरून येतो.
होय.
काय?
तुला पण गरम करा नाही का?
मला नको, काय खाणार नाही मी.
चांगला आहे ना हो ते.
उसळ चांगली आहे सोड.
मग.
भात बघा भावाने माझ्या बहिणीने हे जिरा राईस केला आहे आणि मुगाची उसळ आहे. कणका झालाय, कसं झालाय सांग एक घास खाऊन मला जरा. पुढची कामं आवरतो मी. चांगलं पोस, इकडं पण राहिले बघ, व्यवस्थित पोस, गोर गोर दिसायला पाहिजे. पूर आलाय पण नाकात. आला बघ, आलं आलं बघ, श्रीखंड आलं बघ, श्रीखंड आलं बघ. ए, इकडलं नाकात श्रीखंड आले बघ.
ओके.
आला आला. दुपारच्या टीव्ही काय
नको मला.
विषय काय झाला माहिती काय, गप बसलेली मम्मी, म्हणलं जरा पिडायची म्हणलो, ती येडी खोळी रडायच लागली, नाकातनं शिंबुडीच तर रडायला. आता काय करायचं, मला लागले तर भुका. नंतर काय केलंय, काय असं भाकरवडी काय नाही खायला आणलेलो. हरकत झाली कामावरच तो मला लय वेळ झाला. त्याला म्हटलं जाऊन आणायचं आणि खायचं. येडी मी बाहेर गेले म्हणताना इथं रडत बसले. आता काय करायचं. आज बघा जरा, आता एक स्माईल करून दाखव, स्माईल करून दाखव.
हम्म.
ही पप्पी देऊ का तुला एक?
हम्म.
नको.
खाते का?
कामं तर भावनांनी बहिणीनं माझ्या सगळी घरातले आवरल्यात. आईसाहेब बघा आमचं झोपल्यात. आंघोळ केली की रोजच आमच्या आईसाहेबांचं झोपच लागते त्यांची. आणि विषय काय झाला माहिती आहे काय, ह्या ताईने मला मेसेज केली होती की टेन्शन फ्री राहायचं असेल तर काय करायचं. परवा पण मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं, टेन्शन फ्री राहायचं असेल तर सगळ्यात आधी समाधानी व्हायला शिका, प्रत्येक गोष्टीत समाधान शोधायला शिका. कारण कसं आहे, प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होईलच असं नसते आणि प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होतच नाही. टेन्शन हे प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यात आहेत.
आणि कसं आहे, टेन्शन आलं की बाकीच्या गोष्टी आल्या, चिडचिड होणं, रागराग रागराग होणं, ह्या गोष्टी सगळ्या आल्याच. पण कसं आहे माहिती आहे का, जर टेन्शन फ्री राहायचं असलं तर ज्या गोष्टीचं टेन्शन आहे की नाही त्या गोष्टीला दुर्लक्ष करायला शिका, त्या गोष्टीपासून लांब राहायला शिका. काय करायचं, थोड्या वेळासाठी ती गोष्ट इग्नोर करायची. मी परवा पण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे का की जर त्या गोष्टीचं एखाद्या आपल्याला टेन्शन असलं तर त्या गोष्टीपासून आपण लांब राहायचं. म्हणजे करायचं काय माहिती आहे का, आता हे समजा एखाद्या गोष्टीचा तुम्हाला प्रॉब्लेम आहे तर काय करायचं, ती गोष्ट सोडून आहे की नाही दुसरी एखाद्या गोष्टीत आपलं मन रमवायला शिकायचं. त्यामुळं काय होते, दुसऱ्या एखाद्या कामात आपलं मन रमलं किंवा आपण एखाद्या कामात व्यस्त राहिलो, काहीतरी करत राहिलो की नाही, ज्या गोष्टीचं आपलं टेन्शन आहे ती थोड्या वेळासाठी का होईना पण त्यातनं आपण बाजूला राहतोय आणि त्या गोष्टीचं टेन्शन आपल्याकडनं विसरलं जाते. म्हणून कसं आहे माहिती आहे का, जर खरंच टेन्शन फ्री राहायचं असलं तर पहिली महत्त्वाची गोष्ट समाधानी राहायला शिकायचं. आणि समाधानी राहायचं असलं तर काय करायचं, ज्या गोष्टीचं आपल्याला टेन्शन आहे की नाही त्या गोष्टीपासून आपण लांब राहायचं. विचारच करायचा नाही ह्या गोष्टीचं मला टेन्शन आहे, कारण आपल्यापेक्षा भरपूर टेन्शन घेऊन जगणारे लोक ह्या जगात आहेत आणि आपल्यासारखं जगायची काही जणांची स्वप्न आहेत. ह्या गोष्टीचा कधी पण विचार करायचा. जेव्हा मनात विचार येतो की मला लय टेन्शन आले, मला असं झाले तसं झाले, टेन्शन अजिबात घ्यायचं नाही भावांनो. प्रत्येकाला टेन्शन आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी आहेत. अडचणी आहेत म्हणून खचून जायचं नाही, अडचणी आहेत म्हणून रडत बसायचं नाही. मी हजार वेळा सांगितले, ज्या गोष्टीचं तुम्हाला टेन्शन आहे, ज्या गोष्टीचं तुम्हाला अडचण आहे नाही, चुटकी मारून सांगायचं, माझ्यात लढायची ताकद आहे, तुमच्या किती दम आहे, तुम्ही अडचणी किती माझ्या आयुष्यात येतात मला बघायचं आहे म्हणायचं. मी सामोरं जाणार म्हणजे जाणारच. ह्या पॉझिटिव्ह एनर्जीनंच जायचं आपण जाताना. किती पण लाख अडचणी येऊन द्यात, भले दुनिया तुमच्या विरोधात जाऊन दे, फक्त तुमचा तुमच्यावर विश्वास असला की नाही, कुठलं टेन्शन आणि कुठली अडचण अजिबात तुम्हाला अडवू शकत नाही भावांनो आणि माझ्या बहिणीला, लक्षात ठेवा. आणि कितीही काही जरी झालं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी ही गोष्ट करणार म्हणजे करणारच, एवढं लक्षात ठेवायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, टेन्शन जर विसरायचं असलं तर त्या टेन्शनला इग्नोर करायला शिका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे भावांनो ती, जेवढं तुम्ही टेन्शनला इग्नोर करशाल तेवढं तुमच्या आयुष्यातनं की नाही ते निघून जाईल आणि तुम्ही समाधान राहायला शिका. आणि समाधानी जर राहिला तर टेन्शन आपोआप आयुष्यातलं कमी होते. आणि टेन्शन कमी झालं की माणूस सुखात राहतो. सुख शोधायला शिकू नका. सुख शोधायला गेला तर टेन्शन आपोआप तुमच्या मागं लागेल. समाधानी राहायला शिकला तर आपोआप तुम्ही सुखी राहशील. आणि आजचा विचार करा, आजच्या दिवसात जगा. उद्याचा विचार करून जगला तर टेन्शन सगळ्यात जास्त येते. त्यामुळे उद्याचा विचार करणं पहिला बंद करा. उद्याचा विचार केला तर टेन्शन सगळ्यात जास्त कमी होते, लक्षात घ्या. कारण उद्याच्या विचारानं माणूस खचून जाते, उद्याच्या विचारानं माणसाच्या मनात नको नको ते विचार येतात आणि एक टेन्शन तयार होते. त्यामुळे उद्याचा विचार करायचा नाही. आज आपण कसं समाधान जगतो ह्या गोष्टीला विचार करायचा, ह्या गोष्टीला प्राधान्य द्यायचं आणि जगायचं भावांनो आणि माझ्या बहिणीनो. त्यामुळे तुमचं टेन्शन कमी होणार म्हणजे होणारच, शब्द आपला.
आणि एवढं करून पण जर टेन्शन जात नसलं आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही खरंच आपल्या आयुष्यात म्हणजे लईच टेन्शन आहे, तर काय करायचं सांगू तुम्हाला भावांनो, ते टेन्शन कोणाबरोबर तर शेअर करायला शिका. शेअर केल्यामुळे काय होते माहिती आहे काय, थोडंफार का होईना पण <clears throat> मनावरचं ओझं हलकं होते. आणि शेअर केल्यामुळे कसं होते, ते डोक्यातून विचार थोडेफार वेळेस निघून जातात आणि जरा माइंड फ्रेश होते आपलं. त्यामुळे कसं आहे, टेन्शन असलं की एकटं राहायचं नाही, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. एकटं राहिलं असा की ते विचार तुम्हाला खायला उठतात. त्यामुळे टेन्शन असलं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट भावांनो, एकटं राहायचं नाही, मित्रांबरोबर शेअर करायचं, त्यांच्याबरोबर हसत खेळत वेळ घालवायचा. तासातला 15 मिनटं का होईना पण वेळ मित्रांबरोबर घालवायचा रोजचा. किंवा मित्र नसलं, तुमच्या जवळची व्यक्ती कोण आहे, XYZ कोणी असेल, त्यांच्याबरोबर तुम्ही तो वेळ शेअर करा. त्यामुळं काय होईल माहिती आहे का, तुमच्या आयुष्यातलं टेन्शन पूर्ण तर जाणार नाही पण कमी 100% होईल याची गॅरंटी मी देऊ शकते भावांनो. आणि समाधानी राहायला शिका तर आयुष्यात सुखी होचेला भावांनो आणि माझ्या बहिणीनो. असंच काळजी घ्या, असंच पुढे जावा, समाधानी राहायला शिका भावांनो आणि माझ्या बहिणीनो. समाधानी राहायला शिकला तर सुख आपला आपण सुखी राहायला आपला आपण शिकचेला. टेन्शन घेऊ नका, प्रत्येक गोष्ट ही चांगल्यासाठी होत असते असा विचार करायचा आणि जगत राहायचं. तर भावांनो आणि माझ्या बहिणीनो, हे माझ्या एका ताईने प्रश्न विचारलेला, त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवते. तुम्हाला पण जर वाटत असेल तुमच्या प्रश्नांची उत्तराचा मी व्हिडिओ बनवावं तर तुम्ही पण मला कमेंट करा. तुमच्या कमेंटवर आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. चला बाय.